गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ॐ नमो श्रीरामचंद्राय भवतापविमोचनाय परब्रह्मरूपाय च भास्करात्मजाय नमो नमः. श्रीराम. गुरुपौर्णिमा उत्सव हा दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि गुरुपौर्णिमा म्हटलं की गुरु आणि शिष्य या दोघांसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस समजला जातो. हा गुरुपौर्णिमेचा उत्सव व्यास महर्षींच्यापासून सुरू झालेला आहे. व्यास महर्षींना गुरु हे पद त्यांच्या शिष्याने दिलेलं आहे आणि त्यांनी गुरूंची पूजा या दिवशी करावी अशा पद्धतीनं हा शिष्यांसाठी घालून दिलेला घाट होता आणि म्हणूनच की काय याला व्यास पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. या भारतभूमध्ये गुरु शिष्य ही परंपरा फार मोठी आहे. सर्वात सनातन असं जे तत्व आहे, ज्याला आपण सद्गुरू तत्व म्हणतो, ज्याला आपण ईश्वर म्हणतो, ज्याला आपण निर्गुण निराकार तत्व म्हणतो, हे सचराचरामध्ये समान भरलेलं आहे, प्रत्येकामध्ये ते भरलेलं आहे. परंतु तरीसुद्धा प्रत्येकाला गुरु असावा का तर गुरु हे आत्मोद्धाराचं कारण आहे. ज्याला गुरु नाही आहे त्याचा आत्मोद्धार होणं हे कल्पांतीही शक्य नाही आहे. माझे सद्गुरू परमपूज्य सद्गुरू श्री रामचंद्र जोशी महाराज यांचं समाधीस्थान श्री क्षेत्र वसंतगड तालुका कराड येथे आहे. हे नाथ संप्रदायाचे सोळावे आसनाधिकारी होते. जी मच्छिंद्रनाथापासून चालत आलेली मुख्य गादी आहे त्याचे सोळावे आसनाधिकारी श्री जोशी महाराज होते. त्यांचे गुरु हे समर्थ रामदास स्वामींचे शिष्य श्रीधर स्वामीजी आणि हा रामदास स्वामींचा संप्रदाय मुख्य नाथ संप्रदाय आणि गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना दीक्षा दिल्यानंतर यामध्ये निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव हे वारकरी संप्रदाय, अशा पद्धतीनं वैष्णव संप्रदाय, असं तिन्हीचा मिलाप म्हणजे हा संप्रदाय आहे.
आता प्रत्येक वेळेला असं म्हटलं जातं की आपल्याला गुरु असावा. मग गुरु म्हणजे निश्चित काय आहे आपल्याला समजलं पाहिजे. नुसता गुरु पाहिजे म्हणून उपयोग नाही, तो गुरु आपल्याला कळला सुद्धा पाहिजे. आणि त्यासाठी गुरु म्हणजे काय, तर गुरु हे गुकार हा अंधकारस्य ऋकार हा तेजस मार्गेन, अंधकारापासून तेजस मार्गापर्यंत नेणारा जो प्रवाह आहे, जो मार्ग आहे, याला गुरु अशी संज्ञा आहे. म्हणजे काय, या प्रत्येकाच्या जीवनामध्ये त्याला गुरु हा भेटतच असतो. किंबहुना प्रत्येकाच्या जीवनाचा उद्धार व्हावा म्हणूनच ही ईश्वरानं केलेली योजना आहे की त्या प्रत्येकाला गुरु हा प्राप्त होत असतो. फक्त गुरु प्राप्त होण्याची तळमळ त्याच्या मनामध्ये असली पाहिजे. जीवन हे अंधकारमय असतं, कारण life is lantern between dark and dark असं सांगितलेलं आहे. की असं दोन अंधकाराच्या मधला प्रवास म्हणजे जीवन आहे असं समजलं. मग दोन अंधकार कोणते? तर एक म्हणजे पूर्वजन्म आपल्याला, ज्याच्याबद्दल आपण पूर्णपणे अज्ञानी असतो, आपल्याला ज्ञान नसतं. आणि दुसरा अंधकार म्हणजे भविष्यार्थ, ज्याच्याबद्दल आपण अनभिज्ञ असतो. या दोन अंधकाराच्या मधला जो प्रवास आहे हा जीवन प्रवास आहे, याला खरं जीवन असं म्हणतात. आणि जीवनाचा अर्थ समजून देणारा जो क्षण आहे त्याला खऱ्या अर्थाने जीवन म्हटलं जातं. आणि हे कधी शक्य होतं, तर ज्याला गुरु प्राप्त होतो, गुरुदीक्षा होते, त्या शिष्याला गुरुच्या कृपाशीर्वादानं जीवनाचा अर्थ समजतो, जीवनाचं उद्दिष्ट कळतं आणि खऱ्या अर्थानं तो जीवन जगायला सुरुवात करत असतो. आणि म्हणून हे आर्य सनातन हिंदू धर्मामध्ये गुरुपरंपरेला फार महत्त्व आहे. आणि जसं शेतकऱ्यांच्या भाषेत जर सांगायचं म्हटलं तर शेतकऱ्यांचं दैवत कोण असेल तर त्याचा बैल असतो. कारण बैल काय करत असतो, त्याच्यासाठी वर्षभर नांगरट करत असतो, शेतातली सगळी कामं करण्यासाठी मदत करत असतो. आणि बेंदूर जो असतो तो बेंदूर हा बैलपोळा ज्याला म्हटलं जातं, त्या बैलपोळ्याच्या दिवशी त्या दैवताची तो शेतकरी पूजा करत असतो, कारण त्याच्यामुळं तो वर्षभर काय करत असतो, त्या शेतामध्ये धान्य पिकवत असतो, अन्न पिकवत असतो. आणि त्याची कृतज्ञता म्हणून तो काय करत असतो, बैलपोळ्याच्या दिवशी त्या बैलाची पूजा करून त्याला पोळ पुरणपोळीचा नैवेद्य त्याला अर्पण करत असतो, खायला घालत असतो. तसं गुरुसुद्धा शिष्यासाठी अहर्निश म्हणजे काय, चोवीस तास, twenty four by seven by three sixty five असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही आहे. म्हणजे सदा सर्व काळ त्या शिष्याची काळजी घेत असतो. मग ह्या शिष्याचं सुद्धा कर्तव्य आहे की गुरुपौर्णिमेला त्याला त्या गुरुची आठवण व्हायला हवी आहे. आणि गुरुपौर्णिमेचा जो दिवस आहे हा कधीही चुकवायला नको आहे. कारण जसा दैवतासाठी शेतकऱ्याचं दैवत असं ते बैलपोळा हा सण आहे, तसा गुरुचा ऋण जे आहे हे मान्य करायला गुरुपौर्णिमा हा जो आहे हा उत्सव आहे त्याच्यासाठी. आणि हा उत्सव त्या शिष्यासाठी सुद्धा उद्धारक असतो. म्हणून गुरुपौर्णिमा हा उत्सव जो आहे ह्या भारतभूमध्ये किंवा आता परदेशांमध्ये सुद्धा हा साजरा होत असतो. आणि म्हणून आपण दहा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी गुरुपौर्णिमा आहे, आषाढ शुद्ध पौर्णिमा आहे त्या दिवशी. आणि पूर्णचंद्र हे ज्ञानाचं द्योतक आहे. शीतल असा चंद्र जो असतो तो गुरुच्या ज्ञानाची प्रति प्रतिमा आहे ती. आणि चंद्र जसा शीतल असतो त्याप्रमाणे गुरुसुद्धा शीतलच असतो. प्रत्येक शिष्याचं दुःख स्वतःच्या पोटामध्ये साठवून ठेवत असतो, त्याच्यावरती फुंकर घालत असतो. प्रत्येकाची हृदय जे आहेत तो काय करत असतो, फुंकर घालून त्याचं सांत्वन करत असतो, त्याला क्षमा करत असतो. प्रत्येक वेळा कितीही चुका झाल्या तरी क्षमा करत असतो. असं ते गुरु, म्हणून त्याला गुरु माऊलीसुद्धा म्हटलं जातं. तर अशा या गुरुची आपण गुरुपौर्णिमेला आठवण करून त्याची पूजा करणं किंवा त्यानं जे ज्ञान दिलेलं आहे आपल्याला त्या ज्ञानासाठी कृतज्ञता व्यक्त करायचं. कारण हे ज्ञान जे आहे हे तुम्हाला या भवसागरातून पार करून नंतर त्या ईश्वराच्या प्रती पोहोचण्याचा जो मार्ग त्यानं दिलेला आहे, किंबहुना ते स्थान तुम्हाला दाखवलेलं आहे त्यांनी. कारण गुरुशिवाय तुम्हाला परमोच्च मोक्ष प्राप्त होत नाही. शेवटी त्याचा कृपाहस्त तुमच्या डोक्यावरती असावा लागतो, अन्यथा त्याला या जन्मी मोक्ष प्राप्ती नाही आहे, या जन्मी काही कल्पकल्पांती प्राप्त नाही आहे. कारण गुरु नसेल तर त्याला मोक्ष नाही आहे. म्हणून श्रीकृष्ण असो, प्रभू रामचंद्र असो किंवा अन्य कोणतेही अधिकारी पुरुष ज्यांना आपण दैवत म्हणून पूजतो, यांनी सुद्धा ते प्रत्यक्ष परब्रह्म होते तरी सुद्धा त्यांनी काय केलेली होती, गुरुची दीक्षा घेतलेली होती. आणि त्यामुळे या भवसागरातून पार करून त्यांना त्यांच्या पदापर्यंत पोहोचण्यासाठी मार्गदर्शन झालेलं आहे. गुरुचं महात्म्य हे अनन्य साधारण आहे. गुरु हा शिष्याला एका नौकेसारखा आहे. त्या नौकेमध्ये बसल्यानंतर त्याच्या ज्या डेस्टिनेशनला घेऊन जायचं आहे ते कार्य काय करत असते, ते नौका करत असते, म्हणजे गुरु करत असतो. म्हणून गुरुचं महत्त्व हे शिष्यांसाठी त्याच्या जीवनामध्ये अनन्य साधारण आहे. आता गुरु कोण असावा किंवा गुरु कसा असावा हे सुद्धा समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेलं आहे. गुरु लक्षणामध्ये हे सांगितलेलं आहे. गुरुविरहित असो नये असं सांगितलेलं आहे. माणसानं प्रत्येक जीवाला गुरु हा पाहिजे, कारण आत्मोद्धाराचं साधन गुरु त्याच्या हातामध्ये देत असतो. म्हणून गुरुवेण असो नये, नीच यातीचा गुरु करू नये असं सांगितलेलं आहे. गुरु कुठला असावा, कोणत्या यातीचा असावा, आणि त्या गुरुला पाहिल्यानंतर माणसाला शरम वाटतं कामा नये.
गुरु जर आपल्यापेक्षा नीच जातीचा असेल तर माणसाला दर्शन घ्यायला सुद्धा त्या शिष्याला लाज वाटते समाजामध्ये. मग याचा काय उपयोग आहे? जरी तो गुरु ज्ञानाचा तुमचा परमोच्च बिंदू त्यानं साध्य केलेला आहे, परमोच्च स्थानावरती रूढ झालेला आहे, तो आरूढ झालेला आहे, परंतु अशा गुरुचं सुद्धा दर्शन घ्यायला शिष्यांना समाजामध्ये लाज वाटते. म्हणून रामदास स्वामींनी यासाठी सुद्धा दासबोधामध्ये गाईडलाईन दिलेली आहे की नीच जातीचा गुरु असू नये, म्हणजे तुम्हाला कुठेही खाली बघण्याची वेळ येणार नाही. मान अपमान हा जो प्रकार आहे हा होणार नाही. गुरु हा उच्च जातीचा असावा, गुरुची परंपरा मोठी असावी, हे फार महत्त्वाचं आहे. कारण गुरु हे सद्गुरू तत्व त्याच्यामध्ये जागृत झालेलं असलं पाहिजे. त्याची परंपरेचं जे ज्ञान आहे ते त्या शिष्यापर्यंत पोहोचवलं जातं. म्हणून गुरु हा सनातन मालिकेतला असला पाहिजे. त्याची जर मालिका सनातन नसेल तर त्याचं ज्ञान जे आहे हे तुम्हाला अर्धवट प्रवास करण्यासाठी उपयोगाला येतं. परंतु खऱ्या अर्थानं तुम्हाला शेवटपर्यंत पोहोचायचं जर असेल, तर परमात्म्याची प्राप्ती करून घ्यायची असेल, तुम्हाला गुरु हा सनातन मालिकेतला असणं गरजेचं आहे. जिने शाश्वत मानू नये असं सांगितलंय. आपल्याला बऱ्याच लोकांना आपण व्यावहारिक जगामध्ये राहतो आणि आपल्याला असं वाटतं की आपण जे पाहतोय हेच खरं शाश्वत आहे. हे दृश्य विश्वच आपल्याला शाश्वत वाटायला लागतं, हे जीवन हेच शाश्वत वाटायला लागतं. परंतु खरं जीवन जे आहे हे खूप वेगळं आहे. जोपर्यंत तुम्हाला आत्मबोध होत नाहीये तोपर्यंत तुम्हाला जीवनाचा अर्थ कळत नाही. त्यामुळे दृश्य जीव जे आहे, जीवन जे आहे तेच आपल्याला काय वाटत असतं, हे शाश्वत वाटत असतं. तर समर्थ रामदास स्वामींनी सांगितले की हे जिणे जे आहे शाश्वत वाटू नये. आणि ते कसं, ते वैभवेसी. माणसाला काय वाटतं, हे माझं वैभव हे शाश्वत आहे सगळं, माझ्याकडे पैसा आहे, अडका आहे, जमीन जुमला आहे, मुलं बाळ आहेत, नातेवाईक आहेत, हे सगळं शाश्वत आहे त्याला वाटायला लागतं. मध्यंतरी मला एक जण भेटले होते आणि ते त्यांचा नातू एक्सपायर झालेला होता आणि त्या नातवासाठी म्हणून ते आजी आजोबा काय करू, त्यांनी सगळा पैसा जमवलेला होता आणि कर्मधर्म संयोगानं त्या नातवानं त्याचा जीवन संपवून टाकलेलं होतं. आणि त्या व्यक्तीला आता असं वाटलं की माझं वैभव सगळं संपलं म्हणे. वैभव कोणी कशात बघेल हे सांगता येत नाही आहे, परंतु खरं वैभव जे आहे हे कुठलं आहे, हे ज्ञानाचं वैभव आहे. ते प्रत्येकाला प्राप्त व्हायला पाहिजे. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. आत्मज्ञान होणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळी आपल्याला आत्मज्ञान होतं त्यावेळी परलोकीचं ज्ञानसुद्धा आपल्याला हळूहळू प्राप्त व्हायला लागतं. जीवन प्रवास खऱ्या अर्थानं तिथून सुरू होत असतो. त्यामुळं वैभव जे आहे हे वैभव हे ज्ञानाचं वैभव आपल्याला कोण देतो, तर सद्गुरू प्राप्त करून देत असतो. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सद्गुरूची पूजा केली पाहिजे, सद्गुरूला शरण गेलं पाहिजे, त्याच्याकडून ज्ञान प्राप्ती व्हावी यासाठी प्रार्थना केली पाहिजे.
आणि सद्गुरूंना सुद्धा त्यावेळेस आशीर्वाद देत असतात की तुला सर्व ज्ञान प्राप्त हो, या भवसागरातून पार होण्यासाठी जे काही ज्ञान द्यायचं हे सर्वस्व त्याला दिलं जातं. आणि हेच खरं दीक्षेचा अर्थ आहे. दीक्षा घेणं किंवा गुरु दीक्षा मागणं हे कशासाठी असावं, तर आपल्याला ह्या भवसागरातून प्राप्त पार पाडून आपल्याला परलोकीचा जो मोक्ष आहे तो प्राप्त व्हावा. आपण त्या सद्गुरू तत्वामध्ये, ते ईश्वरामध्ये आपण मिसळून जावं, यासाठी आपण मागणं केलं पाहिजे. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्यांनी काय मागावं गुरुला हेही फार महत्त्वाचं आहे. असं सांगितलं जातं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिष्यांनी कधीही त्याचे व्यावहारिक अडचणी शिष्या गुरुंना सांगू नयेत. गुरुला कुठलाही त्रास होईल असं कुठलंही वर्तन त्या दिवशी तरी कमीत कमी करू नये असं सांगितलं जातं. नाही तर प्रत्येकजण काय आपली लिस्टच घेऊन आलेला असतो, माझं हे होत नाही, माझं ते होत नाही, माझ्या मुलाला नोकरी नाही आहे, माझ्या मुलाचं लग्न होत नाही आहे, मुलीचं लग्न होत नाही. ह्या सगळ्या कसल्या अडचणी आहेत, त्या व्यावहारिक अडचणी आहेत या. आणि ह्या व्यावहारिक अडचणी ह्या त्या दिवशी तरी गुरुला सांगू नयेत. तर गुरुला हे सगळं कळत नाही असं आहे का? गुरु गुरुला सगळं कळत असतं, कारण गुरु हा देहानं जरी असला तरी सद्गुरू हे तत्व चिरंतनाचं आहे, तो सर्वसाक्षी आहे, त्यामुळं त्याला सगळं कळत असतं. मग त्याला त्या दिवशी आठवण कशाला करून द्या, हा सुद्धा भाव त्या शिष्याच्या मनामध्ये असला पाहिजे. आणि जे काही ज्ञान आपल्याला प्राप्त झालेलं आहे याच्याबद्दल कृतज्ञता ही त्याच्या मनामध्ये असली पाहिजे. कृतज्ञतेचा भाव जो आहे हा त्याच्या मनामध्ये असला पाहिजे. हे गुरु शिष्याचं नातं जे आहे हे अतूट नातं आहे. एकदा गुरुनं बोट पकडलं की तो शेवटपर्यंत तुमचं बोट कधीही सोडत नाही. परंतु एखाद्या शिष्यानं जर हिसका मारून हात सोडला म्हणजे काय, तर त्यानं गुरुद्रोह केला तरच गुरु काय करतो, त्याच्यावरती अवकृपा करत असतो. अन्यथा गुरु कधीही शिष्यांवरती रागवत नसतो किंवा त्याच्यावरती अवकृपा करत नसतो. हा लोकांचा समज आहे की गुरु कोपला की दैवतसुद्धा त्याला काही करू शकत नाही आहे. पण गुरु कशाला कोपायला जाईल? जर त्या शिष्यानं सांगितलेले नित्यनेम जर पाळले तर तो गुरुच्या गुड लिस्टमध्ये असणार आहे तो. त्यामुळं तो काय तिथं असं होणार नाही की गुरु अवकृपा करेल. अवकृपा त्याच्यावरतीच होती जो गुरुचा अपमान करतो, गुरुवचनाचा भंग करतो. आणि गुरुद्रोह याच्यासारखं महापातक कुठलं नाही, वचनभंगासारखं मोठं पातक कुठलं नाही आहे. तर वसंतगड क्षेत्री आपण यावर्षी दत्त गुरुपौर्णिमेचा उत्सव संपन्न करणार आहोत, साजरा करणार आहोत. वसंतगडला परमपूज्य सद्गुरू श्री रामचंद्र स्वामी महाराज यांचं समाधीस्थान आहे. भगवान श्रीधर स्वामी यांचं अधिष्ठान स्थान त्या ठिकाणी आहे. भगवान दत्तात्रेयांचं सुद्धा मूर्ती प्रतिष्ठापित त्या ठिकाणी केलेली आहे आपण. आणि या ठिकाणी आपण मंदिर बांधणार आहोत. आत्ताचं जे मंदिर आहे याचा जीर्णोद्धार आपण करणार आहोत. त्याच ठिकाणी सद्गुरूंचं उत्तम स्थान असावं, मंदिर असावं अशी सगळ्या भक्तांची इच्छा आहे. आणि त्या इच्छेनुसार आपण येणाऱ्या पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्या ठिकाणी सद्गुरूंच्या मंदिराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम करणार आहोत. समर्थांनी सांगितलं आहे, नरदेहाचे उचित काही करावे आत्महित, यथानुशक्त्या चित्तवित्त सर्वोत्तमी लावावे. हा जो नरदेह आपल्याला प्राप्त झालेला आहे, या नरदेहाचं उचित काय असेल तर तुम्हाला स्वतःचं आत्महित साध्य करता आलं पाहिजे. हे फार महत्त्वाचं आहे. आणि हे करण्यासाठी काय करावं लागतं आपल्याला, तर पुण्यार्थ अर्जित करावं लागतो. यासाठी समर्थांनी पुढं काय सांगितलं, यथानुशक्त्या चित्तवित्त, आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं तुमचं चित्त म्हणजे मन तुम्ही काय केलं पाहिजे, सद्गुरूंच्या ठिकाणी लावलं पाहिजे. सर्वोत्तमी लावा. सर्वोत्तम कोण आहे तर तो ईश्वर आहे, तो सद्गुरू आहे. त्याच्या चरणाशी तुम्ही काय केलं पाहिजे, चित्त लावलं पाहिजे. चित्त आणि वित्त अशा दोन्ही घटना आहेत. वित्त म्हणजे काय तर धन आहे, अर्थ आहे. सद्गुरूंनी सांगितलेलं आहे की असं कोणतं दान आहे की जे श्रेष्ठ दान समजलं जातं, तर अशी दोन दानं आहेत. एक म्हणजे दान राजाला करावं. राजाला दान केल्यानंतर राजा काय करत असतो, त्या जे काय धन आहे त्या धनाचा उपयोग प्रजेसाठी करत असतो, प्रजेच्या हितासाठी करत असतो. बंधारे बांधणे, कालवे बांधणे, विहिरी बांधणे, शाळा बांधणे, धर्मालये बांधणे, राहण्यासाठी सोयीसुविधा करणे, औषधालय बांधणे, हॉस हॉस्पिटल बांधणे, अशा पद्धतीच्या सुखसोयी काय करत असतो राजा करत असतो. आणि दुसरं जे दान आहे हे कुणाला करावं तर गुरुला करावं असं सांगितलं आहे. कारण गुरु काय करत असतो, या दानामधून त्या शिष्यांसाठी किंवा प्रजेसाठी काय करत असतो, ज्ञानदानाचं कार्य करत असतो. तो मोठ्या शाळा बांधतो त्या ठिकाणी. गुरुकुल, पूर्वी गुरुकुल असायची, त्या गुरुकुलांमध्ये शिष्यांना तिथं राहण्याची सोय असायची आणि तिथं राहण्याची सोय असल्यामुळं शिष्य तिथं येऊन राहायचे, ज्ञान अर्जित करायचे आणि पूर्ण ज्ञानी झाल्यानंतर तिथून बाहेर समाजामध्ये जाऊन एक ज्ञानी पुरुष म्हणून, समाजाचा उत्तम नागरिक म्हणून समाजामध्ये कार्य करायचे. आपण वसंतगड क्षेत्रीसुद्धा हे जे मंदिर बांधत आहोत सद्गुरूंचं, याचा उद्देश हाच आहे की जगदोद्धाराचं कार्य जे आहे हे यातून घडावं. कारण सद्गुरूंचं मंदिर जर बांधलं गेलं त्या ठिकाणी तर त्या ठिकाणी आणखी काही गोष्टी घडणार आहेत. आपण या मंदिराबरोबरच तिथं काय करतो तर तिथं येणाऱ्या भक्तांची राहण्याची सोयसुद्धा त्या ठिकाणी करत आहोत. म्हणजे तिथं राहून लोकांनी साधना करावी, ज्ञानार्जित करावं. तिथं ग्रंथालय आपलं स्वतःचं असणार आहे.
तिथं वेगवेगळ्या संतांचे, अधिकारी पुरुषांचे ग्रंथ तुम्हाला वाचण्यासाठी मिळणार आहेत. तिथं उत्सव होणार आहे, अन्नदान तिथं सतत होत राहणार आहे. आणि या सगळ्यासाठी म्हणून काय करायला पाहिजे, तर आपल्याला तिथं उत्तम असं निवासस्थानसुद्धा भक्तांसाठी बांधायचं आहे. तर हे जे स्थान बांधायचं चाललेलं आहे यासाठी मी सर्वांना आवाहन करतो की हे मंदिर जे आहे, हे मंदिर का बांधायचं आहे? कारण मंदिर ही जे आहेत ही ऊर्जा स्रोत आहेत. पाठीमागच्या एपिसोडमध्ये मी सांगितलेलं आहे की मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला काय प्राप्त होतं, तर तिथं गेल्यानंतर चैतन्य जे आहे हा चैतन्याचा स्रोत आहे. तिथं सद्गुरूंचं प्रत्यक्ष स्थान त्या ठिकाणी आहे, तिथं पूर्ण ऊर्जेचं स्थान आहे आणि ते ऊर्जा आपल्याला प्राप्त व्हावी, ती ऊर्जा चैतन्य आपल्याला जर प्राप्त झालं तर आपल्या चैतन्याच्या ज्या लहरी आहेत त्या बदलतात, त्याला फ्रिक्वेन्सी आपण म्हणतो, ह्या बदलतात आणि आपला आत्मोन्नती होण्यासाठी म्हणून हे काय करत असतो आपण, मंदिरांमध्ये जात असतो. आज सद्गुरूंच्या ठिकाणी वसंतगडला बरेचसे शिष्यमंडळी येऊन जात असतात, प्रत्येकाला याचे अनुभव आहेतच, परंतु भविष्यामध्ये येणाऱ्या सर्व भक्तांची तिथं राहण्याची सुद्धा सोय व्हावी यासाठी आपण तिथं भक्तांसाठी निवासस्थान आपण या मंदिराबरोबरच बांधत आहोत. म्हणजे भविष्यामध्ये त्यांना कुठेही दूर बाहेर राहण्याची गरज नाही आहे, तिथं राहून सद्गुरूंची सेवा करू शकतात, साधना करू शकतात आणि आत्मोद्धार करून घेऊ शकतात. आणि म्हणून आपण हे सद्गुरूंचं मंदिर जे आहे उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी बांधण्याचा संकल्प केलेला आहे. येत्या पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे आणि मी या देवमाझा चॅनलच्या माध्यमातून सर्व भक्तांना, शिष्यांना आवाहन करतो की आपण परमपूज्य सद्गुरू श्री रामचंद्र जोशी महाराज ट्रस्ट वसंतगड याच्या H D F C bank अकाउंटमध्ये आपण देणगी द्यावी. ही देणगी याच कार्याला वापरली जाणार आहे. त्यामुळं तुमच्या हातून फार मोठं महत् कार्य घडणार आहे आणि याचा पुण्यार्थ फार मोठा आहे. जसं आपण आपली रक्कम बँकेमध्ये ठेवत असतो आणि बँक काय करत असते की त्या रकमेवरती आपल्याला व्याज देत असते, म्हणजे आपली रक्कम जी असते ती वाढते. ती का वाढते? कारण बँक काय करत असते, ती तुमची रक्कम इतर लोकांना कर्ज म्हणून देत असते आणि त्या कर्जातून येणारं व्याज जे आहे ते व्याज त्यातलं काही भाग तुम्हाला देत असते. याप्रमाणेच आपण सुद्धा ह्या ईशकार्यामध्ये जर योगदान द्याल तर या ईशकार्यातून ज्या गोष्टी ह्या तयार होत आहेत, सद्गुरूंचं समाधी मंदिर, अधिष्ठान मंदिर, दत्तात्रेयांचं मंदिर त्या ठिकाणी घडणार आहे, भक्तनिवास घडणार आहे, भक्तांसाठी सोयी घडणार आहेत त्या ठिकाणी, वेगवेगळे उत्सव आपल्याकडे संपन्न होत असतात वर्षभरामध्ये, फार मोठं अन्नदान त्या ठिकाणी घडणार असतं. या सर्वांमध्ये तुमचा जे काही योगदान असेल त्या योगदानाचा तिथं उपयोग होणार आहे.
आणि भविष्यामध्ये जे जे भक्त त्या ठिकाणी याचा उपभोग घेतील, त्यांचा पुण्यार्थ ते अर्जित करतील, तुम्हालासुद्धा त्यांची सेवा झाल्यामुळं हा जो पुण्यार्थ आहे तुम्हालाही मल्टिप्लिकेशन मिळणार आहे. आणि म्हणून मी तुम्हा सर्वांना हृदयापासून आवाहन करतो की आपण सर्वांनी या सद्गुरूंच्या कार्यामध्ये, ईशकार्यामध्ये यावं. कारण हे कार्य हे जे आहे हे धर्मकार्य आहे. धर्म म्हणजे परमेश्वराच्या प्रती पोहोचण्याचा मार्ग जो आहे तो धर्म आहे. त्या मार्गावरती आपण चाललेलो आहोत आणि तुम्ही सुद्धा याच्यामध्ये योगदान दिल्यानंतर तुम्हाला त्या ईश्वराप्रती म्हणजे सद्गुरूंच्या पर्यंत पोहोचण्याचा जो मार्ग आहे हा आपोआपच मिळणार आहे. आणि तुमच्यामुळं इतरांचा मार्ग सुखकर होणार आहे, त्यांचं जीवन सुखकर होणार आहे, ते जीवनाचा त्यांचा उद्धार करण्याचं केंद्र जे आहे या ठिकाणी बनत आहे. तर सर्वांनी याच्यामध्ये योगदान द्यावं. प्रत्येकाला प्रत्यक्ष भेटू शकत नाही आहे, त्यामुळं या देवमाझा या यूट्यूब चॅनेलवरून तुम्हा सर्वांना मी आवाहन करत आहे की आपण परमपूज्य सद्गुरू श्री रामचंद्र जोशी महाराज ट्रस्ट वसंतगड या ठिकाणी आपलं आर्थिक योगदान द्यावं. आत्ता येणारा गुरुपौर्णिमा जो उत्सव आहे यासाठी सुद्धा ज्यांना अन्नदान करायचं असेल त्यांनी प्रत्यक्ष वसंतगड येथे येऊन केलं तरी चालेल, किंवा ते सुद्धा त्यांचे जे काही आर्थिक योगदान आहे अन्नदानासाठी ते करू शकतात. सर्वांना पुनश्च आवाहन, या ईशकार्यामध्ये, या धर्मकार्यामध्ये सर्वांनी स्वतःला तन मन आणि धनानं झोकून द्यावं आणि सद्गुरु कृपा प्राप्त करून घ्यावी. जय जय रघुवीर समर्थ.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.